नमस्कार, युसीएनच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता सविस्तर बातम्या. दी व्हॉइस ऑफ इंडियाची उपविजेती ठरल्यानंतर अकोल्याची कन्या रसिका बोरकर शुक्रवारी पहिल्यांदाच शहरात दाखल झाली. रेल्वे स्थानकावर आगमन होताच तिचं ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलंय. दी व्हॉइस ऑफ इंडिया या संगीत कार्यक्रमात अंतिम चार मध्ये पोहोचून रसिका बोरकरने अकोल्याच्या वैभवात भर पाडली. ग्रँड फिनालेनंतर रसिका अकोल्यात प्रथमच येणार असल्यानं तिच्या चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती. मुंबई इथून गीतांजली एक्सप्रेसने शुक्रवारी अकोल्यात आगमन केले. यावेळी तिच्या आईवडिलांसह चाहत्यांनीही तिचे आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. रेल्वे स्थानक येथून रसिकाची स्वागत मिरवणूक काढण्यात आली. चाहत्यांचा उत्साह पाहून रसिकाने अकोलेकरांचे आभार मानले.
अ, माझा ग्रँड फिनाले झाल्यानंतर पहिल्यांदा अकोल्यात आली आहे मी आणि अकोलेकरांनी इतकं जोरदार स्वागत केलं आहे. मिरवणूक काढली आहे माझी आणि अ, खूप खूप आभारी आहे मी अकोलेकरांची. तशीही यापूर्वी म्हणजे जेव्हापासनं मी अ, या स्पर्धेत गेले तेव्हापासनं अकोलेकरांचा खूप सपोर्ट होता आणि अ, जेव्हापासनं लाईव्समध्ये टॉप ट्वेल्वमध्ये पोहोचली तेव्हापासनं पण सगळ्यात जास्त मला वोटिंग जे आहे ते अकोल्यातून झालं आहे. तर मी खरंच खूप आभारी आहे अकोलेकरांची की अ, त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचली आणि अ, इतकं सर्व झाल्यानंतर अ, हे मला तरी असं वाटतं की हे माझ्या एकटीचं सक्सेस नव्हतं, पूर्ण अकोला आणि हे अ, माझ्या जिल्ह्याचं सक्सेस होतं. तर मी खूप खुश आहे अकोल्यात वापस येऊन.
मामा आणि आईवडिलांच्या परिश्रमाला यश आलंय. पहिल्याच दिवशी लाखोंच्या संख्येत मत मिळालं असून ग्रँड फिनालेपर्यंत मतांचा पाऊस वाढतच होता. ग्रँड फिनालेच्या टॉप चार मध्ये गेल्यावर आत्मविश्वास वाढत गेला. अनेक चढउतार येत आहेत, पण तिने मनोबल खचू दिलं नाही. तिच्या याच अनुभवातून विदर्भात खूप टॅलेंट असल्याचं तिनं सांगितलं आणि म्हणूनच इतरांकडे लक्ष न देता आपल्या प्रयत्नांना सातत्य द्या असं आवाहन देखील रसिकांनी केलं. आशा भोसले या म्युझिकच्या लिजंड असून.